हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. ही आहे माझी दिवस मावळाची दिवाबत्ती वगैरे केलेला आहे. सोमवार असल्यामुळे थोडंसं दिवाबत्ती वगैरे केलेलं आहे, कर कापूर जाळलेला आहे. आणि सोमवारी मी तुपाचा दिवा पण लावते आणि साधा तेलाचा पण दिवा लावते. कशी वाटते म्हणजे देवपूजा कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि सकाळचं आहे हे, सकाळी नव्हतं लावलेलं कापूर वगैरे. आधी संध्याकाळचं दाखवल्यानंतर सकाळचं दाखवलं तुम्हाला. आणि इथे मी डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ पाठवल्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी नाही का कढी बनवत आहे. हिरवी मिरची तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. हिरवी मिरची वाटताना त्यात लसूण अद्रक घातलेलं होतं, ते पेस्ट घातलेली आहे. आणि आता इथे कढीला फोडणी देणार आहे. जे पातेलं आहे मी त्याच्यामध्ये ताक हलवत आहे, त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पण टाकलेलं आहे, मीठ नाही टाकलं, हळद टाकलेलं आहे आणि मीठ थोडंसं वरून टाकणार आहे. कारण की जे आपण वाटण वाटून ठेवलेलं आहे हिरव्या मिरचीचं म्हणजे हिरव्या कोथिंबिरीचं, लसूण, जिरे आणि मिठाचं, ते वाटण पण त्याच्यात थोडंसं टाकणार आहे मी, त्याच्यामुळे चव चांगली येते. आज थोडेसे पाहुणे आलेले आहेत दुप दुपारी म्हणजेच बारा साडेबारा वाजता पाहुणे आलेले आहेत. त्याच्यामुळे आज खूप गा कामाची घाई गडबड झालेली आहे. त्याच्यामुळे थोडं व्हिडिओला म्हणजे व्हॉइस ओव्हर करताना थोडंसं ही गडबड गडबड घाईघाई झालेली आहे. इथं बघा मी कढीला फोडणी दिलेली आहे आणि कोथिंबीर ऑलरेडी त्याच्यात असल्यामुळे मी वरून कोथिंबीर घातलेलं नाही. जे वाटण वाटलं होतं त्याच्यात कोथिंबीर पण होते, त्यामुळे वाट. आणि इथे सकाळची भाजी आहे ती गरम करून प्लेटामध्ये काढलेली आहे. आणि सप्पक वरण पण बनवलेलं आहे मुलांसाठी, म्हणजे सप्पक डाळ बनवलेली आहे पिवळी. आणि बरंचसं स्वयंपाक सकाळचा होता, मग थोड्या चपात्या टाकून घेतल्या. आता चार पाच चपात्या टाकल्या. आता चपात्या पण होत्या सकाळच्या तीन चार, मग आता चार पाच केल्या, तेवढ्यात होऊन जाईल आमचं आता संध्याकाळचं. आता मी चपात्या टाकणार आहे. इकडं कढी होते, तिकडं चपात्या पण होतील लगेच पटकन. मग मुलांना चिव घालायचं, चारू चारायचं आहे, त्यांना पण भूक लागलेली आहे, ते पण खूप वेळचे बसलेले आहेत. आता त्यांना खाऊ वगैरे घालून मग पुढचे काम करायचे. आता आधी सो चपात्या टाकून घेते. आमच्या सासरी सगळ्यांना ए टू झेड लोकांना कढी आवडते आणि चिवच्या पप्पांना तर खूपच आवडते. त्याच्यामुळे मग ते आले की गाडीवरून आधी म्हणतात कढी बनव. कढी बनवलं की मग ते पोट भरून जेवतात. ज्याची ज्याची आवड असते तेच. आमच्या इकडं माहेरी कढी एवढी नाही आवडत कोणाला जास्त, आठवणही येत नाही कढीची कोणाला बनवायची वगैरे. पण इकडं सासरी भरपूर म्हणजे आवडते कढी.
ज्याच्या त्याच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात, त्याच्यानुसार असतं खानपान. आता माझ्याच दोन लहान मुलांमध्ये बघा, चिऊला गोड आवडत नाही जास्त आणि तेच स्वामीला खूप आवडतं गोड. आणि मला पण आवडत नाही एवढं गोड, मला मीडियमच आवडतं. माझ्यावरच गेलेली आहे चिऊ आवडीनिवडीबद्दल. इथं मी चपात्या पण बनवून घेते आहे, म्हणजे पेढे बनवून घेते चपाती बनवण्यासाठी. पटकन चपात्या पण टाकून घेते. आणि स्वामीला सगळंच आवडतं, गोड पण आवडतं, सपक पण आवडतं. ते त्याची आवड निवड पूर्ण त्याच्या पप्पांवर गेलेली आहे. आणि तो दिसायला पण सेम प त्याच्या पप्पासारखाच दिसतो. सेम सेम, त्यांच्यामध्ये आणि यांच्यामध्ये काहीच फरक नाही, सेम त्याच्या पप्पासारखा दिसतो. आता चार पेढे बनवून घेतलेले आहेत. तुमच्याशी बोलत आहे तेव्हा नाही का कढीच्या खालची गॅसची फ्लेम विझून गेली होती, लक्षातच आलं नाही. मग नंतर थोड्या वेळाने म्हणते कढी अशी काय झाली, उकळत का नाही आहे कढीला, उकळ का येत नाही आहे. मग तेव्हा नंतर मी वाकून पाहिलं तर गॅसची फ्लेम ऑफ झाली होती. नंतर गॅसची फ्लेम लावलेली आहे, मग तेव्हा कुठे उकळी आली कढीला. आणि आमच्याकडे एक म्हण आहे की आपण कढीमध्ये जो चमचा पळी वगैरे घालतो तो चमचा क प पळी वगैरे नाही का कढीत एकदा बुडवले की ते बाहेर काढायची नाही, कढी तयार होऊस तर का, नाहीतर कढीला चांगली कड येत नाही म्हणतात, म्हणजे कढी व्यवस्थित होत नाही असं म्हणतात. ते कितपत खरं आहे कितपत खोटं आहे ते मला माहिती नाही, पण मी एकदा चमचा पोळी वगैरे घातलं की ते काढत नाही, म्हणजे ते कढी वगैरे झाल्यावरच पूर्ण स शिजल्यानंतरच काढते, आधीमध्ये काढायचं नाही असं म्हणतात. नवीन लग्न झालं तेव्हा मला माहिती नव्हतं, तेव्हा माझी सासू म्हणायची कढीत घातलेला चमचा वर काढायचा नाही, नाहीतर कढीला चांगली कड येत नाही, कढी फुटते असं म्हणायची. ते मला माहितीच नव्हतं. आत्ता नवीन नवीन म्हणजे शिकले मी, इकडे येऊनच शिकले ते. आणि मी माझ्या आमच्या माहेरी कधी जास्त कढी बनलेली बघितलीच नव्हती, त्यामुळे एवढं काही प्रश्नच आला नाही त्याचा, म्हणजे चमचा काढण्याचा ठेवण्याचा त्यात. चिऊच्या पप्पाला खूप भूक लागली होती. चला चपात्या पण ऑलरेडी ते दोन झालेल्या आहेत. मग चिऊच्या पप्पांना जेवायला वाढते. टम्म फुगलेल्या चपात्या आणि कढी सोबत शेंगदाण्याच्या कुटाची भाजी आणि सकाळचा कापलेला कांदा पण होता, तो कांदा, भात, डाळ, बरंचसं म्हणजे जेवण होतं चांगलं. चांगलं म्हणण्यापेक्षा सगळं होतं, पातळ घट्ट दोन्ही भाज्या होत्या दोन्ही प्रकारच्या, आणि शिवाय कढी पण होती.
चिऊच्या पप्पाला नाही का सगळं असं संपूर्ण जेवण लागते. सुकी भाजी, पातळ भाजी, भात, चपाती नाहीतर भाकरी. जास्त करून ते भाकरीला प्रेफर करतात. भाकरी आवडते त्यांना, चपाती एवढ्या आवडत नाहीत. आज सर्व जेवण पूर्ण जेवण लागतं. संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर बघा डायरेक्ट तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी भेटलेली आहे. किती छान वातावरण झालेलं आहे पाहू. सकाळचं छान वातावरण होतं, मस्त आभाळ भरलेलं होतं. आणि शेवटी झाडाला फुल आलं माझ्या जास्वंदाचं. दुसरी कळी पण आलेली आहे. आणि इथे नाही का अपराजिताच्या झाडाला फुलंच येत नाही आहेत. इथे मी तुम्हाला दोन्ही झाडं दाखवत होते. मी गावाला गेल्यानंतर नाही का या मोठ्या पानाच्या झाडाचं नाही का जेड प्लांटचं त्याची पानं सोडून टाकली. इथे तुम्हाला मी लक्ष्मी कमळ दाखवण्याचा प्रयत्न करते, पण ते काही व्यवस्थित येत नव्हतं. मी आता कुंडी फिरवून ठेवल्यामुळं ते बाहेरच्याच बाजूला गेलेलं आहे, ते व्यवस्थित दिसत नाही. ते पानं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत होते पण दिसतच नाही. पहा एवढंसं दिसलं, ते पण छान उमललेलं आहे. इथे माझं बेलाचं झाड आहे. इथे वर आकाश पहा किती छान दिसतोय, मस्त वाटत होतं वातावरण. रोडच्या गाड्यांचा आवाज वगैरे येत होता. आणि इथून डायरेक्ट मी तुम्हाला दुपारी भेटले आहोत. आज पालक पनीर बनवले होते. पालक पनीर, चपात्या, भात, शेवगा आणि गोडामध्ये नाही का त्यांनी म्हैसूर पाक आणला होता. तेच हे केलं, मग गोड बनवलं होतं काही. नवीन नवरी आली होती. लग्न होऊन एक ते दीड महिना झालेला आहे, जास्त दिवस झालेले नाही. नवीन नवरी आली होती, तुम्हाला भेटवते तुम्हाला नवीन नवरीला. हे पहा नवीन नवरी. पण आजकाल नवीन नवरी पण बांगड्या वगैरे काढून ठेवलेल्या. इथे चिऊ बघा, आम्ही टेरेसवर आलो होतो थोडं जेवल्यानंतर फिरायला.
ए दाद्या,
चिऊ आणि स्वामी बघा कसे खेळतायत. हे पहा, स्वामी तर पाईपच मोडत आलेला आहे डायरेक्ट त्याने. आणि चिऊ फळ्या वगैरे घेऊन खेळत आहे. नवरी, नवीन नवरी, नवरीबाई नाव सोनाली आहे.
इकडं बघ सोनाली.
बांगड्या वगैरे काढल्यात तिने. आजकालच्या मुली जास्त घालत नाहीत. ह्या माझ्या चुलत सासूबाई.